तर मित्रांनो, राम राम. नाशिकला जायचं होतं, त्याच्यामुळे आपण जरा लवकर उठलो आणि शिरपूर बसने निघालो चाळीसगावला. चाळीसगावला जाताच आधी छत्रपती शिवरायांचे दर्शन घेतले आणि सरळ निघालो रेल्वे स्टेशनला. मित्र सोबत होते म्हणून प्रवास जाणवला नाही, नाही तर एकट्याची बेकार वाट लागली असती बाई. मग काय, बोलता बोलता पोहोचलो चाळीसगाव रेल्वे स्टेशनवर. थोडा वेट केला आणि गाडी पण लगेच आली. मग झाली आपली प्रवासाला सुरुवात. भाऊने रात्री जेवण दाबून केलं होतं आणि सकाळी लवकर उठलं होतं, त्याच्यामुळे आजारी पडला होता आणि पब्लिक तेवढी होती जसं की अरा रा नाही करा काम. एका पायावर उभं राहून मनमाडपर्यंत पोहोचलो. मनमाडचा थंपोट बघितला आणि पोचलो लगेच नाशिकला. नगरदेवळातून नाशिक ट्रेनने भरपूर प्रवास केला आहे, पण एवढ्या प्रवासामध्ये आत्तापर्यंत सर्वात सोयीस्कर वाटलेली गाडी म्हणजे धुळे दादर. हे मोठे माणसं रिझर्वेशनमध्ये होते, त्याच्यामुळे त्यांचा वेट करत होतो, ते पण आले आणि तो आला आणि इकडे एक्सकेलेटर बनवून गेलं बाई. काय झालं काय माहिती, जास्त लोड असल्यामुळे. बाहेर निघालो. बाहेर निघाल्यावर अन्नाचा डोसा होता, पण आम्ही काही डोसा खाल्ला नाही, आम्ही खाल्ली मिक्स प्लेट. ते खाऊन झाल्यावर लगेच बस लागली. मग काय, रेल्वेचा प्रवास सुटला आणि बसचा प्रवास सुरू झाला. उतरायचा तर सर्वांना वेगवेगळ्या लोकेशनवरतीच होतं, पण बस एकच होती. शेवटी ती वेळ पण आली, सगळे उतरून गेले आणि मी एकटा शेवटी उतरलो. खूप दिवसांनी नाशिकला आल्यानंतर मित्रांना तर भेटावंच लागणार आहे आणि एक मित्र तर लगेच घ्यायला आला होता, त्याचं नाव होतं मयूर संजय. जे काम होतं ते सगळं झालं बाई. नंतर परत येऊन बसमध्ये बसलो आणि आलो बळी मंदिरला. बळी मंदिरला म्हणजे माझ्या दिदीकडे ना. आल्या आल्याच पहिला आपला कार्टून भेटला म्हणजे भात. हा आहे आमचा डुग्गू, एकदम नमुना आहे बरं का, त्याच्या मामावरच गेला आहे. पहिल्याच ब्लॉगला दिदीने कमेंट केलेली होती की माझ्यासोबत ब्लॉग कधी बनवशील म्हणे, तर तो दिवस पण आज आला. दिदीसोबत पण ब्लॉग बनवला आणि आपला दिवस आजचा क्लोज केला.